सर्व भाविक भक्तांना हरिराम काकडेचा रामकृष्ण हरी. आपल्याला सांगण्यात आनंद होत आहे की आपले पवित्र असणारे चार धाम, ज्यामध्ये जगन्नाथपुरी, रामेश्वरम, द्वारिका आणि बद्रीनाथ धाम. तर अशा पवित्र असणाऱ्या चार धामपैकी उत्तरेकडील श्री क्षेत्र बद्रीनाथ धाम या ठिकाणी आपण श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व श्रीमद् भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताहाचं आयोजन करत आहोत. सप्ताहाची सुरुवात मे महिन्यामधील सात तारखेपासून होईल आणि सांगता जी आहे ती तेरा मे रोजी होईल. तरी ज्या भाविक भक्तांना या सप्ताहाकरिता येण्याचे आहे अशा भक्तांनी आपली नाव नोंदणी लवकरात लवकर करावी. नाव नोंदणीकरिता आपल्याला आधार कार्ड, मोबाईल नंबर, आपला एक पासपोर्ट साईजचा फोटो आणि पाच हजार रुपये ॲडव्हान्स अशी व्यवस्था करावी लागेल. तसेच ज्या भाविक भक्तांना बद्रीनाथसोबत यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ असे असणारे ते उत्तराखंडमधील पवित्र धाम आहेत, ह्या सर्व धाम मंदिरांचे दर्शन करायचे असेल त्या सर्व भाविक भक्तांची पण व्यवस्था केली जाईल. त्याकरिता आपणास सत्तावीस हजार पाचशे रुपये खर्च राहील. त्या खर्चामध्ये आपल्याला जालना ते हरिद्वारपर्यंत रेल्वेचा प्रवास, हरिद्वारपासून वरती जे चार धाम असतात त्या सर्व धामाकरिता बसचा प्रवास राहील. रात्री विश्रामाकरिता आश्रमांची सुविधा राहील आणि सर्व दिवस भोजनाची, सात्विक भोजनाची व्यवस्था राहील, चहाची पण व्यवस्था राहील. असा हा एकूण प्रवास जो आहे तो सर्व दर्शनासोबत एकवीस दिवसाचा राहील आणि फक्त बद्रीनाथ धाम येथील सप्ताहाकरिता जो आहे तो फक्त चौदा दिवसाचा राहील आणि बद्रीनाथ धाम येथील सप्ताहाकरिता बारा हजार पाचशे रुपये प्रति व्यक्ती असा खर्च ठेवलेला आहे, ज्यामध्ये आपली चौदा दिवसाची पूर्ण व्यवस्था असेल. तसेच सर्व भाविक भक्तांना एक विनंती आहे की आपली बुकिंग ही फक्त एकतीस जानेवारीपर्यंतच करण्यात येईल. एकतीस जानेवारीनंतर बुकिंगची व्यवस्था राहणार नाही, कारण आपल्याला नंतर पूर्ण व्यवस्था करण्यात खूप अडचणी येतात, कारण की आपल्याला रिझर्वेशन करायचे आहे. तसेच बद्रीनाथ धाम आणि इतर धाम जे आहेत यांची दर्शन पास ऑनलाईन मिळते, ती पण व्यवस्था आपल्याला करायची आहे. त्यामुळे आणि आपल्याला वरती खूप थंडीचं वातावरण असल्यामुळे जास्त माणसाला नेता येणार नाही. ज्यांची आपण जितक्या व्यक्तींची व्यवस्था केलेली आहे फक्त तितक्याच व्यक्तीला आपण नेऊ शकतो.
त्यामुळं आपल्या नावाची नोंदणी लवकरात लवकर करावी ही सर्वांना विनंती. तसेच नोंदणीकरिता आपले मोबाईल नंबर दिलेले आहेत व इतर काही माहिती पाहिजे असल्यास आपण ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस चौतीस एकोणतीस त्र्याण्णव, तसेच त्र्याऐंशी एकोणतीस पस्तीस एकसष्ट एक्क्याण्णव. तर चला मंडळी, भेटूया. रामकृष्ण हरी.